श्री गजानन महाराज की जय. Shri Gajanan Anubhav ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग 159, वारीचे अंतरंग भाग 2. तू वारी कर, माझी साथ मिळेल. जय गजानन. मागील लेखात म्हटल्याप्रमाणे वारी म्हटलं की आपल्याला आठवते वारी पंढरपूरची. आषाढीच्या या वारीला शेकडो वर्षांची परंपरा आहे. या वारीत वेगवेगळ्या संतांच्या पालख्या असतात आणि या संतांनी ज्या भक्तांना सुमार्गावर आणलं ते भक्त या संतांच्या क्षेत्राला जाऊन वारंवार दर्शन घेत असतात. त्या त्या क्षेत्राची वारी करीत असतात. वारी मग ती पंढरपूरची असू द्या, आळंदीला माऊलींची भेट असू द्या, कुणी देहूला जाऊ द्या, स्वामी समर्थांसाठी अक्कलकोटला जाऊ द्या, शेगाव शिर्डीची वारी असू द्या, अन्य कुठलंही दैवत असू द्या, अथवा नर्मदा मैयाची परिक्रमा असू द्या, या सर्व संदर्भात कुणी आयोजक असू शकेल, कुणी वारकरी असणार, तर कुणी या भक्तांचं वाटेत स्वागत करणारे अन्य भक्त असणार. या सर्वांचे येणारे अनुभव सर्वसामान्य भक्तांना ऐकू येणं, वाचायला मिळणं म्हणजे हा एक सत्संगच आहे. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो या उद्देशातून आपलं कुठल्याही वारीतील आयोजकांना, वारकऱ्यांना, स्वागत करणाऱ्या भक्तांना आव्हान आहे की त्यांनी हा सत्संग घडविण्यात, ही सुसंगती घडविण्यात हातभार लावावा. स्वागत आहे. असो, अकोल्याला मोहन शास्त्री जलतारे असतात. ज्योतिषशास्त्राच्या संपर्कामुळे त्यांना शास्त्री ही उपाधी लाभली. तर जलतारे हे गजानन महाराजांचे भक्त. ते वारंवार अकोला शेगाव फेरी करीत असतात. त्यांची वारी सुरू असते. त्यांनी अनेकदा खामगाव शेगाव पायी वारी केली आहे. त्यांचा दर गुरुवारी महाराष्ट्र एक्सप्रेसने अकोल्याहून शेगावला जाण्याचा उपक्रम होता. महाराष्ट्र एक्सप्रेसने शेगावला जावे व रात्री उपलब्ध कुठल्याही ट्रेनने माघारी परतावे. अनेक गुरुवार हा क्रम चालला. त्यांचं एक ज्योतिष कार्यालय होतं. एका गुरुवारी निघण्याची वेळ होत आली आणि एक गृहस्थ कार्यालयात येऊन बसलेत. ते मनोमन महाराजांची प्रार्थना करीत होते, पण त्या गृहस्थांनी बराच वेळ घेतला. ते गृहस्थ उठले, यांनी घाईघाईत शटर बंद केलं आणि महाराज मी येतोय असं ओरडत स्कूटर स्टेशनकडे दामटली. मनोमन महाराज वारी चुकू देऊ नका म्हणून स्कूटर उभी करून घाईघाईत आत शिरले. पाऊल गाडीत ठेवलं आणि गाडी सुटली. जणू यांच्याचसाठी गाडी थांबून होती. असे प्रसंग घडले की भाविकांच्या मनात श्रद्धा वाढीस लागणारच.
मोहनराव वारीचा विचार करतात तेव्हा त्यांना त्यांनी श्रद्धेतून भर पावसात केलेली तेल्हाऱ्याहून शेगावची सायकलवारी आठवते. एकदा खामगाव शेगाव पायीवारीनंतर आदरणीय शिवशंकर भाऊंसोबत झालेली भेट आणि त्यांनी देऊ केलेलं निंबू सरबत आठवतं. सोबतच त्यांना अकोल्याहून शेगावला पायी वारी केली होती तेव्हाचे प्रसंगही आठवतात. ते सांगत होते की 2000च्या दरम्यान मनात अशी तीव्र इच्छा निर्माण झाली की सोबत काही मित्रांना घेऊन अकोला शेगाव पायी वारी करावी. त्याप्रमाणे मित्रांशी बोलणं केलं तेव्हा गोविंदमणी नायर, रामचंद्र हरकरे, किशोर वाघमारे, दिलीप वैद्य, किशोर घाटे, बापट असे काही मित्र आनंदाने तयार झालेत. दुसऱ्याच दिवशी सकाळी 6 वाजता आम्ही सर्वांनी राजराजेश्वराचे दर्शन घेऊन शेगावच्या दिशेने पायी चालण्यास सुरुवात केली. आम्ही गायगावपर्यंत मोटार मार्गाने चालत गेलो. मात्र पुढे मी व किशोर वाघमारे आम्हा दोघांच्या मनात असं आलं की आपण जर बाजूने जाणाऱ्या रेल्वे ट्रॅकने चालत निघालो तर शॉर्टकट होईल ना. त्या विचारात आम्ही दोघांनी रेल्वे ट्रॅकवरून उत्साहात चालणं सुरू केलं. पण काही वेळातच आम्हाला आमची चूक लक्षात आली. मात्र आता काही उपाय नव्हता. समोर चालणे हाच मार्ग होता. आम्ही घामाघूम होऊन गेलो. खाली गिट्टी गोटे असल्याने पाऊल जपून टाकावं लागत होतं. एक प्रकारे आमचा शहाणपणा आमच्याच अंगलट आल्यासारखं झालं. गजानन महाराजांचं नाव घेतच पुढे चालत होतो. एका अर्थाने झालं ते बरंच होतं. सर्वांसोबत गप्पा करीत जाण्यापेक्षा येथे महाराजांचं नाव तरी मुखात येत होतं. ती आमची पहिलीच वारी होती. पाय दुखत होते, अंग ठेचकाळल्यासारखं दुखू लागलं. अशात नागझरीच्या आधीचा मोठा पूल आला. आम्ही एका मोठ्या दगडावर धापा टाकत हाश हुश करीत विसावलो आणि तितक्यातच आमच्यासमोर एक उंचपुरे म्हातारे गृहस्थ आले. पांढरी धोती, कुर्ता व डोक्यावर फेटा असा त्यांचा पोशाख होता. त्यांच्या डोक्यावर एक भले मोठे डाले होते. ते त्यांनी डोक्यावरून खाली उतरविले व आमची विचारपूस करीत एका कागदावर त्या डालीतील मुरमुरे, लाह्या, फुटाणे, शेंगदाणे इत्यादी खायला दिले. आम्ही खूप थकलो होतो. आम्ही ते खायला लागलो. मला अजूनही आठवते ती त्यांची भेदक पण अतिशय वात्सल्याने भरलेली प्रेमळ नजर.
काही वेळ बोलून ते पुढे चालू लागले. त्या सरळ पण निर्मनुष्य रस्त्यावर बघता बघता दिसेनासे झाले. नंतर आम्ही रेल्वे मार्ग सोडून नदीत उतरून गोमाजी महाराजांचे दर्शन घेऊन शेगाव गाठले. रेल्वे मार्गावर येऊन आपण चूक केली अशी जी माझी आणि किशोरची भावना झाली होती ती त्या मुरमुरे फुटाणे प्रसादाने पार लोप पावली होती. पुढे काही वर्षांनी अकोला शेगाव वारीचा पुन्हा अनुभव आला. तोही विलक्षणच ठरला. पुन्हा डोक्यात आलं की काही लोकांना सोबत घेऊन पायी चालत शेगावला जावं. झालं, दिवस ठरला, वारीचं निश्चित झालं आणि निघण्याच्या आदल्या दिवशी सकाळपासून मला कणकण जाणवायला लागली. अव अंगात तापही भरला. हातपायाचे सांधे दुखायला लागले. डोळ्यातून कानातून वाफा निघत होत्या. उभं राहवत नव्हतं. अशा परिस्थितीत वारी कशी होणार? माझ्या मनात प्रश्न निर्माण झाला. मी लगेच डॉक्टरांकडे गेलो. त्यांनी तपासून मला औषधं लिहून दिलीत व एक इंजेक्शन दिलं आणि 3 दिवस आराम करायला सांगितलं. वारीविषयी विचारल्यावर अजिबात नको, शक्य होणार नाही असं बोलले. मी घरी येऊन झोपी गेलो. पहाटेच मला जाग आली. तब्येत ठीक नव्हतीच, पण मनाने उचल खाल्ली. आपणच वारी ठरवली, आपणच सर्वांना तयार केलं, आपण न जाऊन कसं चालणार? मनाचा संकल्प दृढ होता. ठरवले, एकदा चालायला तर लागू, जितकं शक्य होईल तेवढं चालू, बाकी महाराज ठरवतील तसं. उठलो, कसंबसं स्नान केलं. सकाळी 6 वाजता राजराजेश्वर मंदिरात पोचलो. तिथे सर्वजण आले होतेच. माझी अवस्था पाहून सर्वांनी मला परत जाण्याचा सल्ला दिला. म्हणाले, आम्ही सांगू महाराजांना तुमचा नमस्कार. पण माझा निर्धार पक्का होता. चालणं जड जात होतं, अशक्तपणा होता, दुखत होतं, तरीही मी चालण्यास प्रारंभ केला. बसने पुढे जाण्याची वगैरे कल्पना मी फेटाळूनच लावली. कसा बसा निमकर्दा गावापर्यंत आलो. तिथून शेतातील मार्गावर चालण्याचा प्रारंभ केला. शेतात पाऊल ठेवलं मात्र मला उत्साह जाणवू लागला. हळूहळू अंगात जोर संचारला. चांगलं वाटू लागलं. नागझरी आलं तेव्हा माझा ताप पूर्ण पळून गेला होता. तिथूनच शेगावच्या दिशेने हात जोडून मनापासून ओरडलो, जय गजानन. माझ्या मित्रांनाही माझ्यातील बदल जाणवत होताच. मग काय, आम्ही सर्वांनीच जयघोष केला. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.
आत्ता आपण ऐकलात हा अनुभव संकलित केला आहे डॉक्टर जयंत वेलणकर, नागपूर.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत Shri Gajanan Anubhav ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी Podcasterचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी Podcasterचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.